नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण 13-40-13 या खताबद्दल थोडीफार चर्चा करूया की याचे फायदे काय आहेत. तर बघा, हे आहेत 13-40-13 हे खत आहे ते. तर याच्यामध्ये 13% आहेत बघा नत्र आहेत, नायट्रोजन, 13% पलाश आहेत, पोटॅश आहेत आणि फॉस्फरस हे बघा याच्यामध्ये 40% आहेत. तर तुम्हाला याच्या नावाहूनच अंदाज आला असेल 13-40-13, तर 40% जो घटक आहे तो सर्वात महत्त्वाचा घटक आहेत हे आपल्याला याच्या नावाहूनच समजतं. तर फॉस्फरस याच्यामध्ये 40% का दिलेलं आहेत? तर बघा मित्रांनो, हे एक पूर्ण विद्राव्य खत आहेत. आता आपण बघूया याची माहिती थोडीफार, फायदे काय आहेत. तर समजा आता नवीन जे पातेधारणा सुरू असते त्यांना ते फूल लागतं, तर ते फूल एकदम चांगल्या प्रकारे लागणे, नवीन ज्या शाखा लागत असतात छोट्या छोट्या फांद्या, तर त्या एकदम चांगल्या प्रकारे लागणे आणि ही कैरी असते ही कैरी पूर्णपणे भरवणे, नवीन कैऱ्यांना पूर्ण भरगच्च बनवणे, याच्यासाठी पिकाला एका अत्यंत महत्त्वाच्या अन्न घटकाची गरज असते आणि त्या अन्न घटकाचं नाव म्हणजे फॉस्फरस असतं. याच्यामध्ये 40% हे फॉस्फरस आहेत. त्याच्यामुळे नवीन फलधारणा, नवीन फांद्या फुटणे आणि त्या फुटलेल्या फांद्यांना फुले लागणे, त्या एकदम चांगल्या प्रकारात वाढणे, मेन म्हणजे फुलासाठी फूल या भागावर हे फॉस्फरस अत्यंत एक महत्त्वपूर्ण काम करत असतं, फूल चांगल्या प्रकारे घडवणे हे ते. तर हे 100% विद्राव्य खत आहेत. हे पाण्यामध्ये पूर्ण विरघळून जाते. हे बघा, हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जाणारं खत आहेत. हाताने एकदम बारीक होऊन जातं. म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की हे पूर्ण 100% विद्राव्य खत आहेत. काही काही खतं असे असतात की समजा ते 100% विद्राव्य नसतात, त्यांना आपल्याला फार मिश्रण करून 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 ते सोडावे लागतात. तर हे पूर्ण विद्राव्य खत आहेत, त्याच्यामुळे याचा सोडण्याचा काही ताणच नाही येत. 13-40-13 हे खत विरघळण्यासाठी फार सोपं आहे. ते एकदम विद्राव्य असल्यामुळे पाण्यामध्ये लवकरच ते विरघळून जातं. त्याच्यासाठी फार मेहनत घेण्याची गरज नसते. लगेच 5 मिनिटामध्ये तुम्ही जास्त वेगाने त्याला समजा हलवलं नाही हाताने किंवा काडीने, त्याचं एकदम घर्षण करून मिश्रणसुद्धा केलं नाही तरी ते एकदम साधारणपणे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जातं. तर बाकीच्या खतासारखं याचा ताण नाही की बाबा तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला मिश्रण करावं लागेल, तर तसं काही नाही मित्रांनो, हे लगेच विरघळून जातं. तुम्ही पाण्यामध्ये टाकलं, 5 मिनिटानंतर तुम्ही त्याला हातसुद्धा लावला नाही, नंतर थोडंफार काहीतरी हलवलं तर लगेच पूर्णपणे त्याचं पाण्यात रूपांतर झालेलं आपल्याला दिसतं. तर बघा, हे आपल्याला एकरी दुकानदार किती सांगतात की 3 ते 4 किलो टाकण्यास सांगतात एकरी, पण मी हे एकरी 5 किलो आणलेलं आहेत. तर आता 5 किलो म्हटल्यावर ह्या फवारणी पंपात 2 पंप करणं आहेत, म्हणजे दोनदा फवारणी पंपामध्ये टाकणं आहेत. आता ह्या डेऱ्यामध्ये 5 किलो हे 13 40 13 हे खत टाकलेलं आहेत. तर याचे इथलं पाणी हे डेऱ्यातलं 2 फवारणी पंपा म्हणजे दोनदा फवारणी पंपामध्ये टाकायचं आहे. तर असं नाही की 5 किलोच लागतं म्हणून 3-4 किलोसुद्धा चालतं एकरी, पण मी मुद्दामून 1-1.5 किलो शिल्लक आणलेलं आहेत. तर बघा हे खत पूर्ण विरघळलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम त्याचं पूर्ण पाण्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. असं नाही की डेराच घ्यायचा म्हणून तुम्ही बकेट, हंडा वगैरे काहीसुद्धा घेऊ शकता, जे एकदम तुम्हाला सोपं जाईल पाणी टाकण्यासाठी, तशी वस्तू घ्या. मिश्रण बघा याचं पूर्णपणे झालेलं आहे. याच्यामध्ये काहीच खाली खत राहिलेलं नाहीत, पूर्ण पाण्यात रूपांतर झालेलं आहे. बघा त्याला घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने हलवलं तर त्याचं पाणी फार हे लवकर होत असतं. हे तर मित्रांनो हे साधारण खत आहे, त्याच्यामुळे हे याला मेहनत करण्याच्या विनासुद्धा हे विरघळून गेलेलं आहे. पण समजा तुम्ही 0 52 34 एखाद्या वेळेस टाकला असेल किंवा तशा प्रकारचे खते तुम्ही टाकली असेल तर ते साधारणपणे विरघळत नाहीत. तर तशा खतासाठी एकदा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने हात फिरवायचा आणि लगेच त्याच गतीमध्ये घड्याळाच्या दिशेने हात फिरवायचा, म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज तुम्ही असा जर हात फिरवला समजा एकदा लगेच दिशेने एकदा विरुद्ध दिशेने, तर ते एकदम फास्टमध्ये विरघळतं. बघा आता याच्यामध्ये खाली बघतोय मी की काही राहिलं का, काहीच नाही राहिलं, पूर्ण विरघळलेलं आहे, पूर्ण तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे विरघळलेलं आहे. पूर्णतः त्याचं पाण्यात रूपांतर झालेलं आहे. हे विद्राव्य खत आहेत. तर एकदा पंपामध्ये 2-2.5 किलो आपण त्याचं 2-2.5 किलो 13 40 खताचं पाणी एका पंपात आपण टाकू शकतो.
तर मित्रांनो, आता 13 40 13 हे खत सोडलेलं आहेत आणि आता अशा प्रकारचे हे आपल्याला फुलं लागलेले दिसतात. अशा प्रकारची कपाशी ही फुललेली आहेत आणि परत आपण 7-8 दिवसांनी बघूया की या फुलामध्ये परत फरक पडलेला दिसतोय का, म्हणजे या फुलाचं प्रमाण जरा वाढलं तर असं समजा ते खत हे पूर्णपणे लागू झालेलं आहेत. आणि आता ज्या कैऱ्या जशा दिसतात तर त्या कैऱ्यापेक्षा परत 10-15 दिवसांना आपल्याला बघावं लागेल की फरक किती पडलेला आहे. तर बघा, आता अशा प्रमाणात फुलं आहेत. आता हे फुलं तुम्हाला दिसतच असतील, तर हे कपाशीला असे हे फुलं चमकत आहेत. तर याचं प्रमाण वाढलं समजा 7-8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये, तर असं समजण्यात येईल की आपण जे खत दिलेलं आहे त्याचा प्रभाव पडलेला आहे आणि त्याच्यामुळे फुलधारणा ही वाढलेली आहेत. आणि आता आपण ज्या कैऱ्या बघूया त्याच्यामध्ये खरंच पुढच्या वेळेस फरक पडतो की नाहीत ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. जर आपण असे हे खत देत असो तर त्याचा फायदा झाला तेव्हाच तर आपल्याला जो खर्च केलेला असेल त्या खर्चाचा मोबदला मिळेल ना. मित्रांनो बघा, सध्या याच्या कैऱ्या अशा प्रमाणात आहेत आणि आपण परत याच्या 15 एक दिवसांनी कैऱ्या बघूया की खरोखरच कैऱ्यावरती सुद्धा फरक पडतो का याचा. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीनच आला असाल, पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब, तुमची एक चांगली कमेंट आणि तुमचं एक लाईक हे आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.